नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया पोलीस भरतीमध्ये विचारल्या जाणारा क्वेश्चन, जो टॉपिक आहे वयवारी. ठीक आहे, तर प्रकार बघूया आपण. दोन गुणोत्तर आधी आणि वर्ष पूर्वी किंवा नंतरचे दिले असल्यास. ठीक आहे, क्वेश्चन वाचा. प्रमोद व दीपक यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे. आणखी आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास नऊ होईल, तर प्रमोदचे आजचे वय काढा. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला इथं काढायचं आहे प्रमोदचे आजचे वय. त्यासाठी दिले आपल्याला त्याच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आणि आणखी आठ वर्षानंतर त्याच्या वयाचे गुणोत्तर. ठीक आहे, तर याला सोडवायचे दोन मेथड आहेत, एक आहे शॉर्टकट आणि एक आहे बेसिक मेथड. तर बेसिक मेथड बघूया, ज्याच्यामध्ये आपण घेऊया एक्स एक्स मेथड. ठीक आहे, तर बघा आपल्याला दिलाय त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर, म्हणून आपण इथं पकडायचं वय आजचं प्रमोदचं पकडायचं तीन एक्स आणि दीपकचा पकडायचा पाच एक्स. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला आठ वर्षानंतर म्हटलंय, तर नंतरसाठी नेहमी करायचं आपण इथं प्लस. किती वर्षानंतर आहे इथं? आठ वर्षानंतर. हे आठ वर्षानंतरचे होणारे वय जे काही दिले आपल्याला किती आहे गुणोत्तर सातास नऊ, म्हणून आपण इथं पकडूया सातास नऊ. ठीक आहे, तर आपल्याला इथं काढायचं आता एक्स. तर एक्स काढायसाठी आपण इथं करूया तिरपा गुणाकार, जो होईल इकडे आणि हा जाईल इकडे. तर गुणाकार करूया, नऊ गुणिले तीन, नऊ त्रिक सत्तावीस एक्स अधिक नऊ गुणिले आठ, नऊ आठा बहात्तर बरोबर सात गुणिले पाच, साता पाचा पस्तीस एक्स अधिक सात गुणिले आठ, सात आठी छप्पन. तर एक्स काढायसाठी एक्सच्या सर्व किमती एका साईडला घेऊया. एक्सची किंमत पस्तीस ही इक्वल्स टू पस्तीस, सत्तावीस इकडे आहे, तिकडे गेल्यानंतर त्याच्या साईन चेंज होईल, जो होईल तो मायनस सत्तावीस बरोबर. तसाच बहात्तर इकडचा इकडेच, इकडचा छप्पन आला प्लस, इकडे साईन होणार मायनस छप्पन. ठीक आहे, वजाबाकी करूया, बहात्तर वजा छप्पन होतात सोळा बरोबर पस्तीस वजा सत्तावीस होतात आठ एक्स. तर एक्स बरोबर सोळा, आठ गुणाकारामध्ये आहे, इकडे आल्यावर भागीला आठ, तर एक्स बरोबर होईल सोळा भागीला आठ, उत्तर येणार दोन. ठीक आहे, तर आपल्याला एक्स बरोबर किती मिळाला, दोन मिळाला. तर आपल्याला काय विचारलंय बघा, मग प्रमोदचं वय, कोणाचं वय प्रमोदचं, आणि हा कोणाचं वय आहे दीपकचा. प्रमोदचा आपल्याला विचारला आजचा वय, प्रमोदचा आपण आजचा वय किती पकडला तीन एक्स, आणि एक्स किती काढल्या मग तुम्ही दोन, तर किती होणार मग वय आजचं वय, आजचे वय बरोबर तीन एक्स बरोबर तीन गुणिला दोन, तीन दोन्ही किती सहा वर्ष. ठीक आहे, आणि याची दुसरी मेथड बघूया ज्याच्यामध्ये शॉर्टकट. शॉर्टकट मध्ये काय करायचं असते आपल्याला, नेहमी काढायचं असते एक्स. काय काढायचं असते एक्स, ज्याच्यामध्ये आपल्याला दोन व्यक्तीचे वय दिले असतात. दोन व्यक्तीचे कोणता, एक आहे प्रमोद आणि एक आहे दीपक.
ठीक आहे, यांच्या आपल्याला दिलाय आजचे वय आणि नंतरचे वय दिले आहे. ठीक आहे, आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे आपल्याकडे दिले आहे तीनास पाच आणि नंतरच्या वयाचे गुणोत्तर किती दिले आपल्याला सातास नऊ. ठीक आहे, तर आपल्याला जेव्हा किंवा इथं पूर्वी किंवा नंतरचा जर शब्द राहील त्याच्यामध्ये आपण करायची यांची दोघांची वजाबाकी. किती आहे वजाबाकीचा? तीन वजा सात इथं होता चार. ठीक आहे, पाच आणि नऊचा फरक किती आहे? चार. किती आहे इथं? चार. जर फरक सारखा आला तर आपण एक्स पकडूया. एक्स बरोबर जेवढे काही आपल्याला वर्ष दिले असतात, किती वर्षानंतर आहे? आठ वर्षानंतर. कधी कधी काय असते इथं पूर्वी पण दिलं असते, तर काय करायचं एक्स बरोबर जेवढे काही नंतरच दिलंय तिथं आठ भागीला इथं जेवढे काही तुमचा फरक येते, फरक किती आला नेहमी इथं सारखा चार आलाय, मग किती करायचं चार, आठ भागीला चार दोन, एक्स बरोबर किती आला इथं दोन. जर एक्स बरोबर दोन आला असेल तर आपल्याला जे विचारला काय विचारला इथं मग प्रमोदचं आजचं वय किती पकडले आजचं वय तीन आणि इथं पकडायचं नेहमी एक्स तीन एक्स किती होणार मग तीन गुणिला तीन गुणिला दोन बरोबर तीन दुने सहा वर्ष. ठीक आहे, तर आपण यावर दुसरं उदाहरण बघूया. क्वेश्चन बघा, श्याम व राधा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर पाचास सहा आहे. आठ वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार होते, तर श्यामचे आठ वर्षापूर्वीचे वय काढा. ठीक आहे, तर आपल्या इथे दिलं कोण कोणाचं आहे? एक आहे श्याम, दुसरी आहे राधा. ठीक आहे, यांच्या आपल्या दिलेल्या आजच्या वयाचे गुणोत्तर आणि दिलाय आपल्याला पूर्वीच्या वयाचे गुणोत्तर. आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? पाचास सहा. पूर्वीच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? तीनास चार. आणि आपल्याला आणखी दिलाय किती? आठ वर्षापूर्वी. ठीक आहे, तर आपण इथं घेऊया यांचा फरक. पाच मायनस तीन होतात दोन, सहा मायनस चार होतात दोन. फरक इथे समान आलाय, त्याच्यामुळं एक्स बरोबर होणार वर्ष किती आहेत आठ भागीला फरक किती आला दोन. ठीक आहे, आठ भागीला दोन बरोबर चार, तर एक्स बरोबर किती मिळाला आपल्याला चार. ठीक आहे, तर विचारला काय आपल्याला क्वेश्चन, तर श्यामचे आठ वर्षापूर्वीचे वय कधीचे? पूर्वीचे. श्यामचे वय किती आहे तीन. गुणोत्तरामध्ये आपण काय पकडतो इथं एक्स किती आला मग इथं तीन गुणिला एक्स किती काढल्या तीन गुणिला एक्स. कोणाचं वय हा? श्यामचे आठ वर्षापूर्वीचे, श्यामचे आठ वर्षापूर्वीचे. ठीक आहे, तीन गुणिला एक्स, तीन गुणिला एक्स किती काढले तर तीन गुणिला चार, तीन चौक बारा वर्ष. हा झाला आपला आन्सर.